तर मंडळी नमस्कार. तर मंडळी बघू शकता आम्ही चाललेलो आहे बाहेर. तर भैया पण येत आहे आमच्यासोबत. भैया येणार को? येणार काय आरवी? म्हणू दे, तू मोठी आहे आणि भैया तू पण मोठा आहे.
नाही.
मग तू छोटा आहे?
नाही, मी मोठे.
तू मोठा आहे. बघा भैया म्हणतोय मी मोठा आहे ना आरवी म्हणते मी मोठा आहे. बरं असू द्या, आपण बाहेर जाऊया.
मी मोठे, ते छोटे.
बरं तू मोठा आहे, आरवी असू दे. अगं आरवी असू दे. बरं तू तू मोठी आहे आणि भैया छोटा आहे, ठीक आहे. भैया तू छोटा आहे, ओके.
मी छोटा नाही.
अरे छोटा, बरं मोठा आहे. कोण आहे तू? छोटा आहे का मोठा आहे?
नाही.
मोठा आहे. हाय कर सर्वांना.
हाय.
गुड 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 मॉर्निंग म्हण.
अरे हाय नाही करत तू.
गुड मॉर्निंग कर भैया, गुड मॉर्निंग कर सगळ्यांना.
हाय नाही करत.
गुड मॉर्निंग कर.
Good morning.
Okay. मंडळी थंबनेल बघितलंच असेल, भैया बघा एकदम मेकअप वगैरे करून रेडी झालेला आहे, कारण आरवीच्या स्कूलमध्ये आम्ही चाललेलो आहे. वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम आहे. मंडळी आरवीला तुम्ही बघितलंच असेल, बघा आरवी एकदम नटलेले आहे, तिला कॉस्ट्युम वगैरे दिलेला आहे मॅडमनी. तर तसं कॉस्ट्युम जसं सांगितलं त्या पद्धतीनं मेकअप करून आम्ही निघालेलो आहे कार्यक्रमाला. तर मंडळी आम्ही आता फायनली पोचलेलो आहे. खूप ट्रॅफिक होतं मध्ये आल्या आल्या, मग लगेचच चांगला लुक असल्यामुळे आम्ही फोटो वगैरे काढलेले आहेत आरवीसोबत. तर आरवीचा बघू शकता मंडळी लुक.
भैया.
तर भैया पण बघा खूप मस्ती करायला लागलेला आहे. तर मंडळी कार्यक्रम सुरू व्हायला अजून एक तासभर तर आहे, तर आम्ही बाहेरच बसलेलो आहे, म्हणजे की अजून कोणीही आलेलं नाही आहे.
आज.
तर आम्हाला थोडंसं थांबायला सांगितलेलं आहे. ये भैया आमची खेळत आहे, पोशाख मस्तपैकी दिसत आहे आरवीला. ये गोल फिरा.
असं
इकडं बघा भैया आमचा.
डान्स करून
कर कर. तिला कुठलं काय शिकवलं रे? बसून बसून आम्हाला एक तास झालेला आहे, अजून कार्यक्रमाला सुरुवात झालेली नाहीये, तर कोणीही अजून आलेलं नाहीये. तर आम्ही आता थांबलेलो आहे थोडा. आता मंडळी टायमिंग झालेला आहे, फक्त दहा ते पंधरा मिनिटं राहिलेले आहेत. तोपर्यंत बघा हे प्रियाने काहीतरी शूटिंग केलेलं आहे. तिथं फुलं वगैरे होती भरपूर सारे, तर गुलाबाची भरपूर फुलं होती. बघा आता आम्ही आरवीला सोडायला चाललेलो आहे. आरवीला सोडून फक्त यायचा. इथं सेल्फी पॉईंट आहे मंडळी, तर हा सेल्फी पॉईंटमध्ये सर्वांचे फोटो काढलेले आहेत, म्हणजे पॅरेंट्ससोबत पण फोटो काढला जातो. तर बघा ह्या मॅडम ज्या आहेत त्या आरवीच्या टीचर आहेत, तर त्यांनीही फोटो काढलेले आहेत सर्वांच्या आल्यानंतर. आता आम्ही फायनली आतमध्ये आलेलो आहे. तर मंडळी बघू शकता डेकोरेशन खूप छान केलेलं आहे. तर अशा पद्धतीने सर्व लोक जमलेले आहेत आणि आता थोड्याच वेळामध्ये कार्यक्रमाला सुरुवात होत आहे असं आम्हाला वाटतंय.
Hello
Yeah, good morning everyone.
Good morning.
Energy नहीं है यार, ब्रेकफास्ट नहीं किया फिर नहीं, इतना लेट बुलाया फिर भी ब्रेकफास्ट करके.
कार्यक्रमाला आता सुरुवात होत आहे थोड्याच वेळामध्ये. आता पूजा वगैरे चालू आहे. तर मान <laughs> एक तर बघा मंडळी, आरवीचा डान्स चालू झालेला आहे. गणपती बाप्पाचं जे आहे ते पहिला सॉन्ग आहे आणि तोच आरवीचा डान्स आहे. आरवी बघू शकता मंडळी, तिचा डान्स चालू झालेला आहे. कशा पद्धतीने मंडळी आरवी डान्स करत आहे, सर्वांनी कमेंट करा. पहिलाच आरवीचा हा डान्स आहे, परफॉर्मन्स आहे. पहिल्यांदाच आरवी, पहिलं वर्ष आहे आरवीचं स्कूलला जाण्याचं आणि हा जो परफॉर्मन्स म्हणजे हा पहिलाच आहे तिच्या लाईफमधला. तर त्या मानानं आरवी बऱ्यापैकी जे आहे ते प्रॅक्टिस जशी केली आहे त्या पद्धतीने करत आहे मंडळी. तर मंडळी व्हिडिओ पूर्ण पूर्ण बघा आणि कमेंट जरूर करा मंडळी की आरवीचा डान्स कसा झालेला आहे. मंडळी आरवी तुम्हाला दिसत नसेल तर मी तिथं तुम्हाला तर बघा स्टार्टिंगच केलेले आहे गणपती बाप्पाच्या परफॉर्मन्सपासून. तर आरवी बघा एका कोपऱ्यामध्ये आहे. तर खूप छान पद्धतीनं डान्स मुलांनी, सर्वच मुलांनी डान्स खूप चांगला केलेला आहे. तर आम्ही जेव्हा तिथं बघत होतो तर त्यांना एनकरेज करत होतो, टाळ्या वाजवत होतो. बघूया अजून कसा कसा डान्स करते आरवी. तर मंडळी मी आता हे गाणं जे आहे ते ॲक्च्युली आवाज, हे सॉन्ग जे आहे ते एकदम प्ले नाही करतायत मंडळी, तर त्याच्यासाठी मी ह्याच्यामध्ये मी थोडंसं बोलतोय, कारण की पूर्ण गाणं जर दाखवलं तर काही मुलं मंडळी खूप छान डान्स करतायत, बघू शकता मंडळी. तर आपल्याला माहीतच असेल की गणपती बाप्पाचं सॉन्ग जेव्हा होतं त्याच्यानंतरच कोणताही कार्यक्रमाला सुरुवात होते. प्रत्येक गोष्टीला आपल्यात सुरुवात जी आहे ती गणपती बाप्पापासून होते. तर इथंही बघा आरवीचा डान्स जे आहे ते बाप्पांच्या डान्सपासून आहे. मध्ये जे असेल ते बघू शकता गणपती बाप्पाची इमेज पण पाठीमागं लावलेले आहे आणि एक मुलगा जो आहे तो बनलेला आहे गणपती बाप्पा. तर आता बघा लेझिमचा पण ह्याच्यामध्ये स्टेप्स ॲड केलेले आहेत मंडळी. तर लेझिम स्टेप्सला बघा सर्वांनी त्याच वेळेला सर्वांनी लेझिम उचललेले आहे आणि ते खूप म्हणजे अमेझिंग वाटलं मला, कारण की सर्वात महत्त्वाचं म्हणजे की ते त्या टायमिंगला तिथून उचलणं. ओव्हरऑल परफॉर्मन्स मंडळी खूप छान, सर्वच मुलांनी खूप चांगला केलेला आहे. कारण हे हे जे आहे ते पहिलं वर्ष आहे प्रत्येक मुलाचं, तर त्या बाबतीत प्रत्येकाने खूप चांगला. बघा आता लेझिम मंडळी सर्व.
आता इथं दुसऱ्या मुलांचा परफॉर्मन्स चालू झालेला आहे. तर हे मला वाटतं की छोटी मुलं आहेत, ते आरवीच्या बॅचच्या पेक्षाही छोटी मुलं आहेत. पण आता ह्या बघू शकता मोठ्या मुलांचा परफॉर्मन्स आहे, म्हणजे आरवीच्या बॅचच्या पुढच्या वर्गातल्या मुलांचा डान्स आहे हा. हा खूप चांगला डान्स झालेला आहे मला वाटतंय. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की भैया आमचा एकदमच इथं आता चिडलेला आहे, कारण म्हणतोय की ह्या इथून मला बाहेर फक्त न्या म्हणायला लागलेला आहे. तर भैया खूप रडायला लागलेला आहे. तर बघूया आता मी थोडंसं बघणार आहे बाहेर कुठं जाता येतंय का, ओपन वगैरे आहे का. हा बघा आपल्या महाराजांचा परफॉर्मन्स केलेला आहे. त्याच्यानंतर परत डान्सला सुरुवात झाली. हे जे सॉन्ग आहे ते मंडळी छावा चित्रपटातील आहे, तर आपल्या महाराजांवर आहे. तर खूप चांगला डान्स मुलांनी केलेला आहे आणि खूप चांगला टीमनं बसवलेला डान्स आहे. कारण त्यांनी जी छोटी मुलं होती ना, तर ती एकदम छोटी होती, तरी पण त्यांच्या मानाने एकदम भारी वाटत होतं. तर मंडळी अशा पद्धतीनं चालू आहे, पण भैया आमचा खूप चिडलेला आहे. तर आता बघूया भैयाला बाहेर न्यावं लागणार आहे मला. मी भैयाला बाहेर घेऊन आलेलो आहे. तर आता बघूया भैया गप बसतोय का नाही. आता कुठं बसायचं म्हणून आम्ही आलेलो आहे बस स्टॉपवरती. भैया गाड्या बघत बसलेला आहे म्हणून आम्ही इथंच थांबलेलो आहे. तर आता भैयाला चॉकलेट्स घेतलेले आहेत, तर चॉकलेट घेऊन आता खात बसलेला आहे. तर मंडळी आता आपण बघूया परफॉर्मन्स, कारण की भैयानं बाहेर खूप वेळ घालवलेला आहे. तर बाहेर आम्ही आत येऊन बसलेलो आहे. तर मंडळी परफॉर्मन्स बघा, लहान मुलांचे परफॉर्मन्स आहेत, खूप चांगले परफॉर्मन्स केलेले आहेत. पहिल्या वर्षाची काही मुलं आहेत, काही दुसऱ्या वर्षाचे आहेत, काही त्याच्याही पेक्षा खाली आहेत प्ले ग्रुपचे वगैरे. तर खूप चांगले सगळ्यांनी परफॉर्मन्स मंडळी केलेला आहे. आरवीनं पण बऱ्यापैकी चांगलाच परफॉर्मन्स केलेला आहे. आरवीचं दुसरं सॉन्ग आहे मंडळी, तर ह्याच्यावरती पण डान्स बघू शकता आरवीनं कसा केलेला आहे. आरवी ह्या गाण्यामध्ये थोडंसं बऱ्यापैकी डान्स केलेला आहे मला वाटतं की, बघू शकता, तरी मी दाखवतो. तर मंडळी आरवी तुम्हाला दिसलीच असेल. तर मंडळी परफॉर्मन्स बघू शकता, खूप छान पद्धतीनं मुलं करत आहेत. तर आरवीचं हे दुसरं गाणं आहे. तर अशी दोनच गाणी आहेत प्रत्येकाला असं मला वाटतंय, कारण आरवीला तर दोनच गाणी होती. तर बघू शकता खूप चांगल्या पद्धतीनं मला वाटतं डान्स केलेला आहे. तर मंडळी तुम्हाला कसा वाटला परफॉर्मन्स आरवीचा किंवा आरवी दिसली की नाही मंडळी कमेंट करून सांगा जरूर, कारण आम्ही खूप चांगले चांगले ब्लॉग करण्याचा प्रयत्न करत आहोत. तर ब्लॉगमध्ये काही चुका असतील किंवा कोणतेही सजेशन असेल तर मंडळी ब्लॉगमध्ये तुम्ही कमेंट डायरेक्टली करू शकता, त्याच्यामध्ये लिहू शकता. तर त्याच्यानुसार आम्ही चेंजेस वगैरे करेन, म्हणजे आम आम्हाला पण इम्प्रूव्हमेंट करता येईल मंडळी. कारण कोणत्या गोष्टी कशा पद्धतीनं व्हिडिओ शूट करायचा आहे फर्स्ट टाईमच करतात मंडळी. आता मोठ्या मुलांचा व्हिडिओ चालू झालेला आहे, तर हा जो डान्स आहे तो खूप चांगला होईल असं मला वाटतंय. तर तुम्ही बघा मंडळी आणि कमेंट करा. तर तुम्हीही तुमच्या मुलांना मंडळी अशा पद्धतीचे डान्स आधीच शिकवून ठेवू शकता, म्हणजे की तुम्हाला परफॉर्मन्सच्या वेळेला डायरेक्टली सोपं पडेल. तर अशा पद्धतीनं आजचा कार्यक्रम झालेला आहे मंडळी. तर झालेला म्हणजे आता हे शेवटचं गाणं आहे, तर याच्यानंतर आम्ही आता घरीच निघणार आहोत.